हा नमस्कार मैत्रिणींनो आणि मित्रांनो, आज आपण marathi darshan आणि मराठी दर्शनवर आहोत आणि मी आहे डॉक्टर अशोक राणा. आज आपण अमावस्या या विषयावर माहिती पाहणार आहोत. आज अष्टमी आहे. आपण भैरव आणि भैरवी या विषयावर यापूर्वी एक भाग पाहिला होता आणि हा जो काळ आहे कार्तिक महिन्यातला तो वद्य किंवा त्याला कृष्ण असे म्हणतात. कृष्ण या अर्थाने की चंद्राच्या कला कमी कमी होत जातात आणि शेवटी संपतात. ज्या ठिकाणी त्या कला थांबतात एका ठिकाणी त्याला म्हणतात अमावस्या. एका ठिकाणी थांबणे, चंद्राच्या कलांचं एका ठिकाणी थांबणे या अर्थाचा अमावस्या हा शब्द आहे. आणि आपण एकंदर भारतीय माणसंच नाही किंवा हिंदूच नाही तर सगळ्या धर्मामध्ये कमी अधिक प्रमाणात ग्रह ताऱ्यांचा मानवी जीवनावर परिणाम होतो असं मानणारा वर्ग आहे. जगाच्या पाठीवर सर्वत्रच आहे. आणि असं मानणं म्हणजे फलज्योतिष. ज्योतिष्य हा शब्द जो आहे, ज्योतिषशास्त्र हा आहे तारकांचा जो अभ्यास आहे, ग्रहगोलांचा अभ्यास जो आहे, आकाशातल्या ग्रहगोलांचा, म्हणजे ज्याला खगोल आपण म्हणतो. ख म्हणजे आकाश आणि ख गोल म्हणजे आकाशाचा गोल आहे. आकाश हे गोल आहे असं आपण गृहीत धरलेलं आहे, कारण ते कुठेतरी थांबलेलं दिसतं क्षितिजावर. आपण विशेषतः समुद्राच्या काठावर असलो तर पलीकडे समुद्रात चंद्र सूर्याचं प्रतिबिंब आपल्याला पाहायला मिळतं, बरेचदा चंद्राचे पाहायला मिळतं मावळतीच्या दिशेने. तर त्याला आपण क्षितिज क्षितिज म्हणतो. आणि त्या क्षितिजामुळे आकाशाला गोल म्हटलं गेलंय, पण आकाश काही गोल नाही, आकाश अनंत आहे. अनंत म्हणजे त्याचा अंतच नाही. आणि दुसरी गोष्ट, त्यामध्ये आपल्या पृथ्वीसारखे अनेक ग्रह आहेत, आपल्या सूर्यासारखे अनेक सूर्य आहेत, आपल्या चंद्रासारखे अनेक चंद्र आहेत. अशा तऱ्हेच्या आकाशगंगा सुद्धा मोठ्या प्रमाणात आहेत. तर आपण फक्त एका पृथ्वीचे रहिवासी आहोत आणि त्या पृथ्वीवर आपण जे राहतो त्याच्यावर परिणाम आकाशातल्या ग्रहगोलांचा होतो अशी जी समजूत आहे, ज्याला आपण फलज्योतिष्य म्हणतो, त्यानुसार अमावस्या ही वाईट ठरवली गेली आहे. पण अमावस्या ही एक खगोलीय स्थिती आहे, म्हणजे ती काही वाईट चांगली हे असण्याचं कारण नाही. चंद्राच्या कला कमी होत जातात कारण पृथ्वीच्या गतीचा तो परिणाम आहे. चंद्रावर काही परिणाम होत नाही, चंद्र आहे तसाच राहतो, पृथ्वी आहे तशीच राहते. पण पृथ्वीच्या अवतीभोवती चंद्र फिरतो. म्हणजे पृथ्वीचा हा चंद्र आपल्याला पाहायला मिळतो तो पृथ्वीच्या अवतीभोवती फिरतो, पृथ्वी सूर्याभोवती फिरते आणि ह्या दोघांच्याही फिरण्याने, सूर्य जागेवरच आहे, तो काही फिरत नाही, तो तारा आहे.
तारा आणि ग्रहामध्ये मुख्य फरक असा आहे की ग्रह हे फिरत राहतात स्वतःही भोवती आणि दुसऱ्या ग्रहाच्याही भोवती. तसं अं, पृथ्वी हा ग्रह आहे तर तो ग्रह ताऱ्याच्या भोवती, सूर्याभोवती फिरतो आणि पृथ्वीच्या भोवती जो उपग्रह आहे, चंद्र हा ग्रह नाही, हे लक्षात घ्या आपण. पण त्याच्या फिरण्याने आणि पृथ्वीच्या फिरण्याने जो काही बदल आपल्याला दिसतो त्याला आपण कला म्हणतो. आणि त्या कला प्रामुख्याने प्रतिपदेपासून तर पौर्णिमेपर्यंतच्या ज्या कलेकलेनी चंद्र मोठा होतो असा आपण मानतो आणि मोठा झाला की तो पूर्ण रूपात येतो म्हणजे त्याला पौर्णिमा असं म्हणतात. आणि जेव्हा त्याचं अस्तित्वच नाहीसं होतं, तो दिसेनासा होतो, त्याला म्हणतात अमावस्या. अशा तऱ्हेने ग्रह गोलाची ही स्थिती आहे, भौगोलीय खगोलीय स्थिती आहे. अमा म्हणजे एकत्र आणि वस म्हणजे राहणं, म्हणजे एका ठिकाणी राहणं असा एक अर्थ आला. आणि चंद्राचा जो पृथ्वीकडील भाग आहे अप्रकाशित असल्यामुळे तो यावेळी दिसत नाही, एवढंच आहे. म्हणजे चंद्र बाजूला होतो आणि पृथ्वीपासून तो दिसत नाही म्हणून त्याला अमावस्या म्हणतो. बाकी अमावस्येला काही वाईट किंवा चांगलं, शुभ किंवा अशुभ असं म्हणण्याचं काही कारण नाही. पण भीती वाटते का जेव्हा माणूस हा आदिम अवस्थेत होता तेव्हा चंद्राचं दिसणं किंवा चंद्राच्या कला वाढत जाणं त्याच्या दृष्टीने महत्वाचं होतं, कारण रात्रीच्या अंधारात त्याला चंद्रच एक आधार होता, एक दिवा होता, त्याच्या दृष्टीने मोठा दिवा होता. आणि जेव्हा चंद्रच नाहीसा झाला तेव्हा आपलं अस्तित्व धोक्यात येईल ही भीती असल्यामुळे या अंधकाराच्या काळात मात्र भीतीची भावना आपल्या पूर्वजांच्या मनात आली. आता आपण अशा काळात आहोत की आपल्या घराघरात चंद्र, आपला चंद्र आहे म्हणजे प्रकाश आहे, लाईट आहे. पूर्वी कंदील होते, त्याच्या आधी मशाली होत्या, त्याच्या आधी शेकोटी होती. आता मोबाईलमध्येही टॉर्च आलेला आहे, त्यामुळं अंधाराची भीती बाळगण्याचं काही कारण नाही, त्या अमावस्येलाही घाबरण्याचं काही कारण नाही, एवढंच सांगायचं आहे. पण अमावस्येविषयी वैदिक वाङ्मयातला जो ऐतरेय ब्राह्मण ग्रंथ आहे, ब्राह्मण ग्रंथ हे कशासाठी असतात? वेदामधले जे विधी आहेत आणि त्या विधीच्या संदर्भात जेव्हा कथा सांगितल्या जातात किंवा मंत्र असतात त्याची माहिती देणारे जे ग्रंथ आहेत त्याला ब्राह्मण ग्रंथ म्हणतात. ऐतरेय ब्राह्मण जो ग्रंथ आहे त्याच्यामध्ये असं म्हटलं आहे, अमावस्येच्या दिवशी चंद्र सूर्यामध्ये प्रविष्ट झाल्यावर तो जसा दिसू येत दिसू ओळखू येत नाही असं म्हटलं. आता सूर्यामध्ये काही प्रविष्ट होऊ शकत नाही, सूर्याच्या आसपासही कोणताही ग्रह फिरकू शकत नाही, कारण सूर्य प्रचंड पेटणारा आगीचा गोळा आहे, लोळ आहे, त्याच्या अवतीभोवती फिरकणंही शक्य नाही, त्याच्यात विलीन होणं ही कल्पनाच विचित्र आहे. त्यांनी कोळसा होऊन जाईल, कोळशापेक्षा वायूत रूपांतर होऊ शकतं. तर एक उदाहरण दिलं की ज्याप्रमाणे चंद्र सूर्यामध्ये प्रविष्ट होतो तसा माझा शत्रू मरो म्हणजे नाहीसा हो, पुन्हा कुणाच्या नजरेस न पडो, अशी एक प्रार्थना ऐतरेय ब्राह्मणात आहे. अमावस्येची भीती आणि जादूटोण्याचा तिचा संबंध जो आहे तो त्यातूनच आलेला आहे.
या रात्री काही लोक जे तंत्र मंत्रवाले जारण मारण उच्चाटन हे विधी करतात, वशीकरण वगैरे विद्वेषण. आता हे विधी करणं म्हणजे आपल्या इच्छा व्यक्त करणे, त्याला इच्छा चिंतनही म्हणता येईल. त्यांनी कुणाचं काही वाईट होत नाही. म्हणजे कावळ्याच्या शापाने ढोर मरत नाही अशी जी म्हण आपल्याकडे आहे, त्याप्रमाणे अशा मांत्रिकाच्या मंत्राने किंवा त्याच्या वशीकरणाने किंवा त्याच्या उच्चाटनाने किंवा एकंदर त्याच्या जारण मारण ह्या विधीने काहीही फरक पडत नाही. आणि अमावस्येलाच ते का होतात? कारण रात्री कोणाला कोणी दिसत नाही, रात्रीच्या अंधार तुम्ही काय केलंय कळत नाही. आणि ह्या भीतीमुळं म्हणजे भर त्या भीतीत भर कशी पडलेली आहे, एक तर अंधार आहे, दुसरीकडे अशा तऱ्हेचे उपचार किंवा अशा प्रकारचे विधी होतात, त्यामुळे ही भीती आपल्या मनात आहे. धर्माच्या नावाखाली चालणाऱ्या अशा गोष्टींना, अशा कर्मकांडांना जादू टोणा म्हणतात. जादू, यातू हा जो शब्द आहे त्याचा अर्थ होतो अं, निसर्गातल्या घटकामध्ये काहीतरी शक्ती आहे आणि त्या शक्तीला यातू म्हटलंय. अशी कल्पना करणं त्याला यातू कल्पना म्हणतात. या कल्पनेवर आधारित जे विधी आहे त्याला अं, यातू विधी म्हणतात. George Frazer, James George Frazer नावाचा एक फार मोठा अभ्यासक होऊन गेला युरोप खंडामध्ये अठराशे अठ्ठ्याहत्तर मध्ये. आणि गोल्डन बाऊ नावाचा जो ग्रंथ लिहिला त्याच्यामध्ये अशा प्रकारच्या विधींना त्यांनी ब्लॅक मॅजिक म्हटलंय, म्हणजे कृष्ण यातू. आणि चांगल्या कामासाठी आपण जे करतो पूजाविधी, प्रार्थना वगैरे वगैरे, त्यांना त्यांनी श्वेत यातू म्हटलंय, म्हणजे पांढरी जादू, म्हणजे जादूचेच प्रकार. आणि या कल्पनेतूनच धर्म निर्माण झाला असं त्याचं मत होतं. पुढे मग अभ्यासकांनी धर्म आणि यातू यात फरक केला. तो फरक असा की धर्म या संकल्पनेत ईश्वर असतो, पण यातू संकल्पनेत ईश्वर नसतो. निसर्गातल्या कोणत्या तरी घटकांना खुश करून आपल्या इच्छा पूर्ण करून घेणं ही जी कल्पना आहे ती यातू कल्पना. आणि धर्मामध्ये मात्र ईश्वराच्या इच्छेसाठी प्रार्थना करणं, ईश्वराकडून अ चांगल्या अपेक्षा आपल्या ज्या आहेत त्या पूर्ण करून घेणं, ईश्वराला प्रसन्न करणं वगैरे वगैरे. आपण धर्मावर आणि यातूवर स्वतंत्रपणे केव्हा तरी भाग पाहू तेव्हा ही चर्चा करू. आता आपण अमावस्येला आपण अशुभ म्हटलंय, त्या मागची कारणं कोणती आणि महत्वाचं म्हणजे अमावस्येला येणारी काही व्रत आहेत आणि काही सण आहेत. जर अमावस्या अशुभ असेल तर ही सण का निर्माण झाले किंवा ही व्रत निर्माण का झाली, हाही विचार आपण करायला पाहिजे. विशेषतः दिवाळी हा हिंदूंचा सगळ्यात मोठा सण जो आहे तो अमावस्येला येतो. शेतकऱ्यांचा सर्वात मोठा सण म्हणून पोळ्याकडे आपण पाहतो तोही अमावस्येला येतो, त्याला पिठोरी अमावस्या असं म्हणतात. आणि विशेषतः लहान मुलांच्या रक्षणाकरता जे काही व्रत किंवा विधी होतात ती ज्योती अमावस्या ती अमावस्येला येते. आणि सोमवारी अमावस्या आली तर ती शुभ मानली जाते, तिला सोमवती अमावस्या म्हणतात. असे जर अशी व्रत, असे प्रकार, अशा प्रकारचे धार्मिक सण किंवा उत्सव जर अमावस्येला येत असतील तिला अशुभ का म्हणायचं, हा प्रश्न आपल्या पुढे आणि त्यासाठी आपण ही चर्चा करतोय. माघ महिन्यात म्हणजे आता मार्गशीर्ष नंतर माघ महिना येणार आहे, त्या महिन्यात जी अमावस्या येते तिला मौनी अमावस्या म्हणतात. तिचंही एक महत्व आहे. मौनाद्वारे ईश्वराची पूजा करणं, ईश्वर ही संकल्पना या ठिकाणी नाही, पण जे काही आपले दैवत आहेत, आराध्य दैवत आहेत, त्यांची आराधना करणं ही जी एक जुनी परंपरा आहे ती श्रमण संस्कृतीमधली आहे, कारण ते मौन होते. तर अशा तऱ्हेने अनेक सण आणि उत्सव हे अमावस्येच्या बद्दलचे आहेत. तर वैदिकांनी याबद्दल काय म्हटलं आहे? भारतीय परंपरा आणि इतिहास याचा अभ्यास करायचा असेल तर ऋग्वेदाचा अभ्यास हा करावाच लागतो आपल्याला. तर त्यामध्ये अमावस्येचा उल्लेख नाही, पण त्या सूर्यग्रहणाचा उल्लेख आहे आणि सूर्यग्रहण अमावस्येलाच होतं, त्यामुळे अप्रत्यक्षपणे अमावस्येचा संकेत त्या ठिकाणी आहे. आणि सूर्याला ग्रासणाऱ्या स्वर भानूला, आता सूर्य आणि भानू हे समानार्थी शब्द आहे, पण स्वर भानू नावाची एक संकल्पना आहे, स्वर्गातली भानू, हे अत्री ऋषींनी शोधून काढलं असा उल्लेख आहे. सूर्यग्रहणाचं ज्योतिषशास्त्राच्या भूमिकेतून स्पष्टीकरण करणाऱ्या अत्री नावाच्या ऋषीलाही अमावस्या ही माहीत असावी असं काही अभ्यासकांना वाटतं.
विश्वकर्मा पब्लिकेशन प्रकाशित इतिहासतज्ञ डॉक्टर अशोक राणा यांच्या तीन पुस्तकांचा संच, दैवतांची सत्यकथा, असत्याची सत्यकथा आणि सणांची सत्यकथा. या पुस्तकांची मूळ किंमत एक हजार दहा रुपये, परंतु सवलतीसह घरपोच मागवण्याची किंमत केवळ आठशे सात रुपये. आत्ताच संपर्क करा. विश्वकर्मा पब्लिकेशन, एक्क्याण्णव अडुसष्ट अडुसष्ट बावीस शून्य एक, नव्याण्णव तेवीस सव्वीस अडतीस चौऱ्याण्णव.
ऋग्वेदात अमावस्येचा स्पष्ट उल्लेख नसला तरी सिनीवाली, कुहू, राका, गंगुंगू अशा काही मातृदेवतांचा उल्लेख आहे आणि अमावस्येची ती पर्यायी नावं आहेत असं अभ्यासकांनी शोधून काढलाय. अथर्ववेदात मात्र अमावस्येचा उल्लेख आढळतो आणि एक प्रार्थना आहे अमावस्येला, एक सूक्त आहे, त्यात असं म्हटलं, हे सुभग आणि लोकप्रिय अमावस्या देवते, महात्म्य संपन्न देवानी हविर्भाग स्वीकारलेला आमचा यज्ञ पूर्ण करून तू आम्हास धन आणि पुत्र प्रदान कर. अथर्ववेदाबद्दल अभ्यासकांचं म्हणणं आहे की जे अवैदिक लोक होते, अनार्य लोक होते, त्यांचा हा ग्रंथ आहे आणि त्यांची जी मातृदेवता आहे अमावस्या, तिची स्तुती या ठिकाणी केलेली आहे. तर ऋषी असं म्हणतात, अन्न, बल आणि धन दात्या अमावस्येला आम्ही हवी अर्पण करतो. म्हणजे अमावस्येला आम्ही आमचं नैवेद्य म्हणा की जे काही आम्हाला व्रत करायचं आहे त्यासाठी जे काही आम्हाला द्यायचं असेल, धान्य असेल, धन असेल, ते अर्पण करतो असं त्या ठिकाणी म्हटलंय. अमावस्येची रात्र आम्हाला धनदायी हो. म्हणजे अशा तऱ्हेने वैदिकांनी ज्या अमावस्येला अशुभ ठरवलाय तिला अथर्ववेदातल्या ऋषींनी मात्र शुभ ठरवलेलं आहे. तर त्याबद्दलचे काही मंत्र आहेत आणि या सगळ्यावरून असं कळतं की अशुभ अमावस्या आज मानली जात होती तरी वैदिकांच्या काळात सुद्धा, कारण अथर्ववेदाचा स्वीकार नंतर वैदिकांनी केलाच आहे.
केलाच होता. त्यामुळे मग वैदिकांच्या काळात अमावस्येला अशुभ मानलं मानलं जात नव्हतं. आज आपल्याला rigved वगैरे अथर्ववेद वगैरे काही माहीत नाही, कारण त्याचा अभ्यास करायची गरजही कोणाला वाटत नाही, पण अभ्यासकांना तो अभ्यास करावा लागतो. तर रामायण महाभारताचा प्रभाव मात्र आपल्यावर खूप आहे. दूरदर्शनच्या माध्यमातून किंवा चातुर्मास्यात जो काही भटजी पुराणिक कथा सांगतो त्यात रामायण महाभारतातल्या कथा असतात. तर त्यात एक गोष्ट आहे वाल्मिकी रामायणात, सुपार्श्व हा रावणाचा बुद्धिमान अमात्य रावणाला म्हणतो की आज कृष्ण पक्षातली चतुर्दशी आहे, यासाठी आपण आजच युद्धाच्या तयारीला लागावं. म्हणजे आता युद्ध करणार हरकत नाही. याचा अर्थ अमावस्येला युद्ध करण्याची पद्धत होती आणि आपल्या सैन्यासह विजयासाठी अमावस्येच्या मुहूर्तावर बाहेर पडावं. आपल्याला शिवछत्रपतींबद्दल माहित आहे की त्यांच्या ज्या मोहिमा होता होत्या शिवाजी महाराजांच्या, त्या अमावस्येला निघत असत. त्यांच्या मनात शुभाशुभाची कल्पना जर असती तर अमावस्येला त्यांनी मोहीम काढली नसती. पण ही परंपरा वाल्मिकी रामायणाच्या काळात साधारणतः पंधराशे वर्षापूर्वी असली पाहिजे आणि अमावस्येला शुभ मानलं गेलं असावं. महाभारतात मात्र दोन प्रकारच्या संकल्पना आहेत. काही ठिकाणी अमावस्येला शुभ म्हटलंय तर काही ठिकाणी अशुभ मानला गेल्याचा उल्लेख आहे. तर अशा तऱ्हेने रामायणातल्या अमावस्येबद्दलच्या कल्पना ह्या चांगल्या आहेत, तर महाभारतात थोडंसं गोंधळ झालेला आहे. तर अशा प्रकारचे संपर्क संबंध संदर्भ आलेले आहेत. आणि अमावस्येला प्राचीन परंपरा जी भारतीय परंपरा आहे त्यात पंचपर्वातले एक पर्व आणि फाल्गुनी अमावस्या जी आहे, फाल्गुनी पौर्णिमा म्हणजे होळी, पण फाल्गुनी अमावस्येला चौदा मनवारी तिथीमधली एक तिथी या नावाने शुभ तिथी मानली गेली आहे आणि तिचं वर्णन सुद्धा केलं आहे. अमावस्येला एक मातृदेवतेचंही रूप दिलं गेलं आहे. हेमाद्री पंडित हा जो तेराव्या शतकातला एक पंडित होऊन गेला, ज्यांनी व्रत शिरोमणी चतुर्वर्ग चिंतामणी सारखे ग्रंथ लिहिले, त्यात त्यांनी अमावस्येला मातृदेवता म्हटलंय, तिच्या मूर्तीचं वर्णन त्यांनी केलंय. अमावास्या विधातव्या द्विर्दोर्मक रतप्रभा दर्भासन सीता निचयम दर्भपिंड धरा कृषा, म्हणजे म्हटलं हे द्विभुज दोन हात असलेली मरकत मण्याच्या क्रांतीची दर्भासनावर बसलेली मूठ बांधलेली व कृश अशी अमावस्येची मूर्ती तयार करावी. या वर्णनावरून चामुंडा या मातृदेवतेचं स्वरूप आपल्या समोर येतं. शिलाहारांची जी आराध्य दैव देवता होती ती चामुंडा होती. आपण मुंबई कल्याण जवळ जे अंबरनाथाचं मंदिर आहे तिथे प्रथम दर्शनी आपली चामुंडेच्या मूर्ती आढळतात, इतरही ठिकाणी आढळतात. याचा अर्थ चामुंडा ही मोठ्या प्रमाणात लोकांना पूजनीय देवता होती, तिचं हे वर्णन आहे.
अमायांच नदी स्नानम पुन्हा त्या सप्तम कुलम या श्लोकार्थात अमावस्येच्या दिवशी नदी स्नान केल्याने सात कुळे पुनीत होतात, म्हणजे आपली सात पिढ्या पुनीत होतात असं म्हटलंय. म्हणजे ही शुभ तिथी आहे असा उल्लेख धर्मशास्त्रातही आहे. आणि कुहू, सिनीवाली, गुंगू, अनुमती, अनुमती हे तिचं नाव आहे. तर त्यामध्ये ती अवैदिकांची म्हणजे आर्यपूर्व देवतांची अतिशय महत्वाची मातृदेवता होती. आता ग्रह ताऱ्यांचा अभ्यास करणाऱ्यांनी तिला हीन लेखलं. अत्रिसंहितेत स्पष्टपणे म्हटलं की ज्योतिर्विदांना म्हणजे ज्योती म्हणजे तारकांचा अभ्यास करणाऱ्यांना श्राद्ध, यज्ञ आणि कोणत्याही मोठ्या दानासाठी बोलू नये. म्हणजे जे ज्योतिषी आहे या ग्रहांचा अभ्यास करतात त्यांना चांगल्या ठिकाणी बोलू नये, त्यावर बहिष्कार टाकावा असं स्पष्ट म्हटलंय. त्यांना जर आपण निमंत्रित केलं चांगल्या अशा विधींना तर हे श्राद्ध अपवित्र, दान निष्फळ आणि यज्ञ फलही फलहीन होतात. आविक म्हणजे बकरी पालन करणारे, चित्रकार, वैद्य तसंच नक्षत्रांचा अध्ययन करणारा हा जो वर्ग आहे हा चार प्रकारे जे विधी करणारा ब्राह्मण आहे हा देवगुरु बृहस्पतीसारखा विद्वान असला करू नये, म्हणजे त्याचा बहिष्कार करावा. महाभारताच्या अनुशासन पर्वात सुद्धा अशा प्रकारे एक श्लोक आलेला आहे. त्यात म्हटलं की ज्या ब्राह्मणाची उपजीविका नक्षत्रांच्या अध्ययनावर चालते त्याला आपल्या पंक्तीत सुद्धा बसून जेवायला देऊ नये. म्हणजे ज्योतिषी आता जे अतिशय चांगले पवित्र वगैरे वगैरे मानले जातात त्यांना महाभारत काळामध्ये मात्र अपवित्र ठरवलं होतं, अशा प्रकारचा उल्लेख आहे. आज अमावस्येला वाईट मांडलाय, पण अमावसू किंवा अमावस्या नावाची एक देवता होती आणि तिचा उल्लेख असा आहे मत्स्य पुराणात. पुराणांनी मात्र तिला वेगळं सांगितलंय. अमावसू व अच्छोदा यांची कन्या होती. अमावसू तिच्या वडिलाचं नाव आणि अच्छोदा तिच्या आईचं नाव. आणि हा पुरुरवस वंशीय राजा असून तो राजा होता पुरुरवस आणि उर्वशी यांचा पुत्र होता. म्हणजे तो अतिशय महत्वाचा एक राजा असला पाहिजे. कान्यकुब्ज येथील अमावसू घराण्याचा आद्य पुरुष म्हणून तो ओळखला जातो. त्याची वंशावळ ब्रह्मपुराणात आहे, ब्रह्मांड पुराणात आहे, हरिवंश पुराणात आहे, तसंच विष्णू पुराणात सुद्धा आहे. अशा वंशामध्ये पंधरा राजे होऊन गेले. कुशिक, कुशाश्व, गाधी, विश्वामित्र, मरुच्छंदस इत्यादी त्यांचे नाव आहेत. जय हा या वंशातला शेवटला राजा होता, पण या राजानंतर या वंशातील राजांचा निर्देश कुठे आढळत नाही. विश्वामित्र अतिशय प्रसिद्ध जो राजर्षी होता तो याच वंशातला असून तो स्वकर्तृत्वामुळे पुढे ब्राह्मण झाला अशी कथा आहे. पण वसिष्ठ आणि विश्वामित्राच्या ज्या कथा पुराणात आढळतात त्या वैदिक ग्रंथात त्या शत्रुत्वाच्या कथा आहेत. कारण हा जो वसिष्ठ होता हा विश्वामित्राला कधीही ब्रह्मर्षी म्हणायला तयार नव्हता आणि त्यासाठी वसिष्ठाच्या गायी त्यांनी मारल्या, बायका पळवल्या, अशा अनेक कथा येतात पुराणामध्ये. याचा अर्थ हा राजा, क्षत्रिय आणि ब्राह्मण यांच्यातला संघर्ष होता, पण पुढे मात्र त्याला ब्राह्मण म्हटलाय.
त्याच्यापासून या क्षत्रिय वंशाचं मूळचं स्वरूप जे आहे ते नाहीसं झालं. गायत्री मंत्र जो अतिशय पवित्र मानतात वैदिकांमध्ये, त्याचा जो रचनाकार आहे तोही विश्वामित्रच आहे. तर अमावसू ज्याचा उल्लेख आपण केला त्याच्याबद्दलची जी माहिती पद्मपुराणात आहे त्यानुसार तो एक स्वरूप सुंदर पितर होता. पितर नावाची एक जमात होती. या जमातीबद्दल आपण यापूर्वी माहिती पाहिली आहे. तर त्याच्याकडे पाहून अच्छोदा ही पितरांची मानसकन्या मोहित झाली. पितर या जमातीची जी कन्या होती ती मोहित झाली, पण त्याने तिचा अहेर केला, त्यामुळे ती योगभ्रष्ट होऊन पुढील जन्मी मासोळी बनली, अशी माहिती पुराणामध्ये. पुराण फार मजेदार कथा सांगत असतात. तर अच्छोदा ही बहिर्षद पितरांची मानसकन्या. बहिर्षद हा पितराचा एक गट होता. आपण पितरांबद्दल माहिती पाहताना ही माहिती पाहिली आहे. हिमालय पर्वताने विख्यात अच्छोर सरोवराची निर्मिती तिच्यापासून झाली. म्हणजे ते जलरक्षक यक्ष असले पाहिजेत. ब्रह्मांड पुराणात, महाभारतात, मत्स्य पुराणात तिला द्वापार युगात अमावसू राजाची कन्या बनवली. पुराणकार कथा सांगताना इकडली कथा तिकडे, तिकडलं कथा इकडे, अशी नाती जुळत राहतात. तर उपरिचर वसुराजाची कन्या सत्यवती बनली असंही म्हटलं आहे स्कंद पुराणात. हे सगळे संदर्भ गुंतागुंतीचे आणि विपर्यस्त असले तरी त्यातून एक गोष्ट आपल्याला कळतं की ती पितर नावाची जी जमात होती त्याची ती कन्या होती. आणि ही पितरांची संस्कृती भारतात फार जुनी. आजचे जे शेतकरी आपल्याला खेड्यापाड्यात दिसतात त्यांचं जे राहणीमान आहे तसंच पितरांचं राहणीमान होतं. यक्ष, गंधर्व, भूत, पिशाच, राक्षस या लोकसमूहाचा उल्लेख जो वैदिक ग्रंथात येतो तसाच पितरांचा येतो. आपल्याकडे पितृ मोक्ष अमावास्या किंवा पितृपक्ष हा जो पक्ष आहे तो पितरांच्या पूजेचा, त्यांच्या श्राद्धाचा पक्ष आहे. श्राद्ध आपण व्यक्तीच्या मृत्यूनंतर करतो, पण श्राद्ध जी पद्धत आहे ती पितरांची एक पूजा पद्धती होती. श्रद्धेने केलं जाते ते श्राद्ध. स सरळ सरळ अर्थ आहे की श्रद्धावान लोक होते आणि देवांपेक्षा वेगळे होते. म्हणजे त्यांना देवाने हीन लेखलं. देव हे तसे इराणमधल्या परशु प्रांतातले किंवा तिथे आता जो कुर्दिस्तान आहे, कुर्द प्रांत आहे, तिथे द एव नावाचे लोक राहत होते असा झेंद अवेस्तात उल्लेख आहे. आणि त्यांना दीव असंही म्हटलंय. जो अतिशय प्रसिद्ध एक काव्यग्रंथ आहे फिरदोसीचा, त्यात त्यांना दीव म्हटलंय. तर हे जे दीव लोक आहेत त्यांनी पितरांना हीन लेखलं होतं. rigved आत मात्र तीन प्रकार सांगितले, उत्तम, मध्यम आणि अधम. तर त्यात अंगिरस, वैरूप, अथर्वण, भृगु, नग नगग्व, दशग्व अशी नावं दाखवली. शतपथ ब्राह्मण हा एक ब्राह्मण ग्रंथ आहे. त्यात पितरांचे सोमवंत, बहिर्षत, बर्हिषत आणि अग्निश्वात असे प्रकार सांगितले. मनुस्मृतीत पितरांचा जन्म ऋषीपासून झाल्याचा उल्लेख आहे. वायुपुराणात पितर शब्दाचा अर्थ संरक्षण करणारा.
पाताहा असा उल्लेख आहे. ब्रह्मांड पुराणात याच अर्थाने पितर हा शब्द आलेला आहे. पितरांच्या मानसकन्यामध्ये मेना, अच्योदा, पेवरी, गो, यशोदा, विरजा आणि नर्मदा यांचा उल्लेख येतो. त्यापैकी अच्छोदा व नर्मदा या नद्या आहेत. मेना ही काल्पनिक मानली गेली आहे. इतर कन्याच्या नावामधून प्राचीन लोकधारणा स्पष्ट होतात. गुंगू, राका, अनुमती आणि कुहू ही जी नावं आहेत ती पितरांच्याच मातृदेवतांची आहेत. तर त्या नावानी, त्यांच्या नावाने एक देश असल्याचा उल्लेख rigved ात आढळतो. rigved ाच्या दहाव्या मंडलात हे लोक अतिदिग्व याचे मित्र म्हणून आल्याचं तिथे म्हटलंय. म्हणजे अशा तऱ्हेने अमावस्या ही अशुभ आज जरी मानली जात असली तरी rigved ाच्या काळात ती काही अशुभ मानली जात नव्हती. काही तिथींचं देवतात रूपांतर झालं आहे. अनेक तिथी आहेत. कुहू, गंगू, गुंगू, राका आणि अनुमतू या देवताप्रमाणे सिनिवाली नावाची देवता होती आणि पुढे तिला अमावस्या हे नाव प्राप्त झालं. अमावस्या ही तिथी आहे पण तिचं मातृदेवतेत रूपांतर झालं. शतपथ ब्राह्मणात तिच्याबद्दलचा उल्लेख आहे. जैन जैनांचं जे कल्पसूत्र नावाचा ग्रंथ आहे त्यात अमावस्या ही स्वतः निर्वृतीच होती असं म्हटलंय. निर्वृती या मातृदेवतेबद्दल दाशूद्रांची गुलामगिरी खंड एक भाग एक यामध्ये कॉम्रेड शरद पाटील यांनी विस्तृत वर्णन केलं आहे. वैदिकांनी तिला विनाशाची मृत्युदेवता म्हटलं असलं तरी आपल्या भारतातले जे मूल निवासी आहे, सिंधू संस्कृतीचे जे कर्ते आहेत, त्यांची ती मातृदेवता होती असं म्हटलंय. त्यावर सिंधुजनांची मातृदेवता निर्वृती नावाचं एक पुस्तकच आहे माझं. तर ही अन्नदेवता होती प्रामुख्याने. कॉम्रेड शरद पाटलांच्या म्हणण्यानुसार ती जलदेवता होती, मृत्युदेवता तिला म्हटलंय कारण वैदिकाचा तिच्याकडे पाहण्याचा दूषित दृष्टिकोन. आपल्याला जे पाऊस पडतो तो नैऋत्य दिशेकडून येतो, नैऋत्य मान्सून आपण त्याला म्हणतो. दक्षिण भारतात जे द्रविड लोक आहे त्यातल्या नायर लोक, त्यातल्या त्यांच्या घरामध्ये एक कोपरा नैऋत्य दिशेचा जो असतो राखून ठेवला असतो तो निर्वृती ह्या मातृदेवतेसाठी, आणि त्या ठिकाणी दगडाच्या रूपात तिची मूर्ती असते, अनघड असते. निर्वृती ही जी मातृदेवता आहे तिच्या दिशेला, ती ज्या दिशेला आहे तिथून पाऊस पडतो, पण तिला जलरक्षक या पावसाची देवता असंही म्हटलंय. आणि rigved ामध्ये राका या मातृदेवतेचं स्तवन करताना म्हटलंय ती सुभगा, आमचे स्तवन ऐकू आणि प्रबुद्ध हो, म्हणजे चांगलं म्हटलंय तिच्याबद्दल. काही ठिकाणी शतपथ ब्राह्मणात तिला विनाशाची देवता म्हटलंय, पण rigved ात मात्र सिनीवाली हे त्याचं जे मूळ रूप आहे तिला मात्र चांगलं म्हटलंय. तिचं वर्णन जे आहे ते देवांची भगिनी म्हटलंय. आणि पुष्ट नितंबिनी सिनीवाली तुला आम्ही अर्पण केलेल्या हव्यांनाचा उपयोग घ्या आणि देवी आम्हाला संतान प्रदान कर. संतानदाता सुद्धा आहे. तिचं आणखी वर्णन आहे, पुष्ट बाहू, लांब सडक बोट व सुपीक कूस असलेल्या बहुपुत्रका.
गणराज्ञी सिनीवालीला आम्ही हा हव्य अर्पण करतो असं rigvedaत म्हटलं आहे. म्हणजे सिनीवाली हीच राका आहे, तीच गुंगू आहे, तीच अमावस्या आहे आणि तिला बहुपुत्रका म्हटलंय. आपण पुतना या भागामध्ये बहुपुत्रका म्हणजे काय याबद्दल माहिती पाहणार आहोत. तर कॉम्रेड शरद पाटील असं म्हणतात की सिनमचा अर्थ, तिला सिनम म्हटलंय, अन्न असाही होतो आणि सिनीवाली ही इळेसारखीच अन्न देवता. इळा पिळा टळो बळीचे राज्य हो असं आपण म्हणतो. इळा ही अन्नदेवता आहे आणि तिला देवभगिनी, देवानाम, स्वसा देवगणाची राज्ञी आणि पत्नी असंही म्हटलं आहे. या सगळ्या विवेचनातून एक गोष्ट स्पष्ट होते, अमावस्या ही तिथीची देवता जरी असली ती अन्नदेवता आहे, पावसाची देवता आहे आणि आपल्याला पुष्ट करणारी पितरगणाची मातृदेवता आहे. पितर नावाचा जो गण होता त्याची मातृदेवता होती आणि तिचा rigvedaतल्या सिनीवाली ह्या अन्नदेवतेशी संबंध जोडला गेला. पुरुषसत्ताक आर्यांनी पुढे मातृसत्ताक सिंधू संस्कृतीमधील या मातृदेवतांच्या बदनामीची मोहीम सुरू केली. त्यामुळे पितर लोकांचा पवित्र पंधरवडा पितृपक्ष हा अशुभ ठरवला गेला. त्याप्रमाणे त्यांची मातृदेवता असलेल्या अमावस्येला सुद्धा अशुभाशी जोडलं गेलं. आणि हे फलज्योतिष हे जे फसवं शास्त्र आहे ते मुळात शास्त्रच नाही आहे आणि त्यामध्ये मात्र अमावस्येला अशुभ ठरवलं गेलं. म्हणून आपण त्याच्यावर विश्वास ठेवता कामा नये. अमावस्येशी संबंधित आपले बहुतेक सण उत्सव आहेत तेव्हा तिला अशुभ मानून तिची भीती बाळगणं हे अज्ञानाचं लक्षण आहे, एवढंच मला या ठिकाणी सांगायचं आहे. तर अमावस्येवर मी दोन लेख साप्ताहिक चित्रलेखाच्या मातृपूजन विश्वभजन या लेखमालेत लिहिले होते. त्या दोन्ही लेखाचं एकत्रीकरण करणारं हे पुस्तक आहे आदिमाया. अंधाराची भीती, अमावस्येची भीती, अशुभाची कल्पना या सगळ्या गोष्टी फोल आहेत, एवढंच सांगणं हा उद्देश या ठिकाणी होता. तो सफल झाला असं मला वाटतं. पण या ठिकाणी थांबतो आणि धन्यवाद.